फॅमिली डिनरनंतर किंवा पार्टी डिनरनंतर सगळ्यांनाच आईस्क्रीम खायला आवडते. चला तर म्हटलं मग तीच आईस्क्रीमची रेसिपी तुम्हाला घरच्या घरी कशी बनवायची ते सांगूया. तर मग त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, चार ते पाच बदाम जे आहे ते बारीक पेस्ट करून घ्यायचे आहे. त्यानंतर अर्धा लिटर दूध जे आहे ते घट्टसर होऊपर्यंत, म्हणजे अर्धा लिटर दूध जे आहे ते पाव लिटर होऊपर्यंत आपल्याला आटवून घ्यायचं आहे. दूध छान आटून झालं की आपल्याला काय करायचं बघू शकता, अशा प्रकारची कन्सिस्टन्सी करून घ्यायची. त्यानंतर दोन चमचे कस्टर्ड पावडर घ्यायचं, त्याच्यामध्ये थोडंसं दूध घालायचं आणि ते छान असं एका वाटीमध्ये मिसळून घ्यायचं. डायरेक्ट कस्टर्ड पावडर टाकलं तर त्याच्या लम्स म्हणतात आणि आईस्क्रीममध्ये ते लागतात, त्याच्यामुळे तसं काही करायचं नाही. छान असं घोलून घ्यायचं. त्यानंतर घट्टसर झालेल्या दुधामध्ये अर्धा कप साखर घालायची. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त गोड घालू शकता. त्यानंतर साखर टाकल्यानंतर पुन्हा एकदा चमच्याने ढवळून घ्यायचं छान. त्यानंतर आपण जे कस्टर्ड पावडर बनवलेलं आहे ते टाकायचं आणि जे दूध आहे ना तर ते थोडंसं घट्टसर होऊपर्यंत, चटचट होऊपर्यंत आपल्याला आता गॅसवर शिजवून घ्यायचे. चमच्याने कट कंटिन्युअसली त्याला ढवळत राहायचं, म्हणजे काय होतं ना आपल्याला लागत नाही. त्यानंतर बघू शकता अशा प्रकारे त्याची कन्सिस्टन्सी होती. जे आपण कस्टर्ड पावडर टाकलेलं आहे ना त्याच्यामुळे त्याची कन्सिस्टन्सी लवकरच घट्टसर होऊन जाते आणि तुम्हाला छान असं घट्टसर झालं की लगेच असं प्रकारे थंड करून घ्यायचं आहे. आणि थंड होईपर्यंत आपल्याला इथं एका आंब्याचा रस करून घ्यायचा आहे. म्हणजे अर्धा कप रस जो आहे ना मँगोचा तो घ्यायचा आहे आणि एक आंब्याच्या क्यूब तुम्ही करून घेतल्या तरी पण चालेल, मग नाहीतर तुम्ही एक पूर्ण कपभर एक आंब्याचा रस आहे ना तर तो घ्यायचा आहे. तर मी इथं क्यूब करत आहे. हा जो आंबा आहे ना तर तो क्यूबचाच आंबा आहे, त्याच्यामुळे क्यूब पण एकदम आरामात निघून जातं. बघू शकता अशा प्रकारे सगळ्या क्यूब ज्या आहेत ना ते आपल्याला आपण जे बनवलेलं बॅटर आहे ना ते थंड झालं की त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर म्हणजे आंब्याचा रस घातला तरी पण चालेल, काही हरकत नाही. तुम्ही जे रेडीमेड मिळतो ना तो आता सध्या सीझन नाही आंब्याचा, तर तुम्ही रेडीमेडवाला पण यूज करू शकता. मी सगळ्या क्यूब टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मिक्सरच्या जारमध्ये हे सगळं जे आहे ना वाटून घ्यायचं आहे. बारीक असं वाटून घेतलं की आपण जे आईस्क्रीमचे मोड असतात ना तर त्याच्यामध्ये स्पूनच्या सहाय्याने त्याला टाकून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये तुम्ही कस ड्रायफ्रूट्स जे आहेत ना डेकोरेशनसाठी टाकू शकता. तर मी सगळे ड्रायफ्रूट्स सगळे याच्यामध्ये टाकले. त्यानंतर थोडेसे दोन चमचे टाकले, त्याच्यात पुन्हा ड्रायफ्रूट्स टाकले. अशा प्रकारे सगळं डेकोरेट करून घेतलेलं आहे. आणि अशाच प्रकारे सगळी आईस्क्रीम जी आहे ना ती टाकून घ्यायची, वरतून डेकोरेट करायचं, त्याचे झाकण लावायचे आईस्क्रीम मोडचे. आणि आपल्याला ही जी आहे ना आईस्क्रीम एक कमीत कमी सहा ते सात तासासाठी डीप फ्रीज करून घ्यायची आहे आणि एन्जॉय करायचे आहे. पाण्यामध्ये टाकायचं, हातावरती घ्यायचे आणि मस्त काढून फिरवायचं थोडंसं त्याला आणि लगेच आईस लगेच आईस्क्रीम जी आहे ना ती खायला तयार होते. तर तुम्ही घरच्या घरी अशा प्रकारे डेझर्ट आईस्क्रीम बनवू शकता आणि अशाच प्रकारचे नवनवीन रेसिपीचे व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल पण सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.